नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज दिनांक 13 जून 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज फुलांसाठी काय बाजारभाव मिळालेले आहेत. तर जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील.
60 रुपया.
या ठिकाणी आपण पाहू शकता, जरबेरा आपल्याला कमी क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर या जरबेरासाठी आज 10 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये आपल्याला जरबेरासाठी 10 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी 20 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला चांगल्या जरबेरासाठी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला जरबेरा पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, सूर्यफूल जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला क्वालिटी चांगली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आज 80 रुपये ते जास्तीत जास्त 100 रुपये एका बंचासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, गुलाबाचा 20 बंचचा या ठिकाणी आपल्याला 20 बंचचा सेट पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या गुलाबासाठी जास्तीत जास्त 60 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये आपल्याला गुलाब पाहायला मिळते. तर एका बंचसाठी साधारणतः कमीत कमी 20 रुपये ते जास्तीत जास्त 30 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला कमी क्वालिटीच्या गुलाबासाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, पिवळ्या कलरचा झेंडू आपल्याला पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. तर आज पिवळ्या कलरच्या झेंडूसाठी कमीत कमी आपल्याला 40 रुपयेपासून ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, गुलाब जे आहे ते या ठिकाणी आपल्याला सुट्टे गुलाबमध्ये या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 40 रुपयापासून ते जास्तीत जास्त 60 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सुट्टी गुलछडी आपल्याला पाहायला मिळते. तर आज गुलछडीसाठी कमीत कमी 50 रुपये ते जास्तीत जास्त 80 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जास्तीत जास्त 80 रुपयेपर्यंत दर या ठिकाणी आज पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये आपल्याला शेवंती पाहायला मिळते. तर आज शेवंतीसाठी कमीत कमी 25 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त 60 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला वेगळा दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.